घ्या मित्रांनो, नांदेड बाजारामध्ये स्पेशल वगाराची दावण असलेली वगार आहे, दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. दादा, किती वगार आहेत आपल्याकडे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 वगार आहेत. कोण आहे माहिती देणार ना या मामा?
मामा आहेत की.
10 वगार आहेत आपल्याकडे.
हो.
बरं बरं. कोण्या कोण्या जातीमध्ये आहात?
समजा गिर जाफर, जाफर.
गिर जापर आणि जाफरमध्ये असलेले आहेत. काय रेंजपासून काय रेंजपर्यंत आता किमतीला?
15,000 पासून चालू आहे, 25,000 पर्यंत.
हां, 15,000पासून 25,000पर्यंत रेटच्या वगारी आहेत.
हा,
ही या अलीकडे वगारीची काय सांगितली?
25,000.
25,000. हे गिरजापूरमध्ये येते का?
गिर जाफरमध्ये आहे.
बर बर. हे पलीकडे ते गिरजापूर, हे तिन्ही गिरजापूर आता.
ते बी गिर जाफर आहे. हो.
तिचे काय सांगितले?
त्याचे 23,000 सांगितले.
23,000. या चंद्रीचे 20,000.
20,000 सांगितले.
त्या चंद्रीचे 15,000 रुपये सांगितले.
15,000 रुपये.
बघून घ्या. के वय काय असेल मग ह्याचं?
हे 7 महिने, 8 महिने, 7 महिने, 8 महिने, 9 महिने.
बरं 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 बरं. 8 महिने 9 महिन्याचे.
हो.
हिची काय सांगितली किंमत?
त्याचे 18,000 रुपये.
18,000 रुपये. हिची ही गिरजापूरमध्ये येते काय?
हो, रेडा आहे हे.
रेडा होय काय? हे रेड्याची काय सांगितली?
हो, रेडा आहे. 11,000 रुपये.
11,000 रुपये सांगाले. तिचे काय सांगितले पलीकडीचे?
त्याचे 14,000 रुपये.
14. हिचे 15.
15,000 रुपये.
त्या बारकीचे पांढरीचे हिचे?
8,000 रुपये. विकली आहे ती एकूण.
मोबाईल नंबर सांगा.
8698 49 46 45.
8698 49 46 45. पूर्ण ह्यांच्याकडे 10 वगारी हाता, एक वर्षाच्या मधल्या वयाच्या पूर्ण वगारी, 7 महिन्यापासून एक वर्ष वयापर्यंतच्या वगारी हाता.
पूर्णा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देणार की?
जमून देणार.
बरं बरं बरं. कुठले आहेत ते तुम्ही?
मी गणेश गणेश यादव, पूर्णा.
पूर्णचे आहात तुम्ही?
तालुका जिल्हा परभणी.
बरं. कुठं कुठं नेता तुम्ही वगार दावण?
फक्त नांदेडला येतो आणि पूर्णाला प्रॉपर.
नांदेड आणि पूर्णला दोन ठिकाणी तुमची वगार दावण असते. बघून घ्या. गिरायक बरं आहे का आज?
बरं आहे, बरं.
बरं आहे. चला, एक मिनिट, यांच्या सगळ्या वगारी दाखवू आपण खालून. मामा, मागणी कस काय वगारायला?
चालू आहे मागणी.
बरं बरं, चालू आहे. बरं बरं. हो, परवडलं तर देतील किती आता. बघून घ्या, सर्व वगाराची दावण आहे यांच्याकडे स्पेशल. पूर्णचे यादव हात हे ना.
यायला घेतो का मग? आता देतो तुला काय म्हणू यायला.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
बिलकुल बिलकुल जमाव देणार.
ठीक आहे, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, लागलेली म्हैस किती महिन्यात लागलेली आहे?
5 महिने.
5 महिन्याची. बघून घ्या. मुरामध्ये येते काय? किती आहे दुधीला?
दूध एकच टाइम आहे बाबा.
बर, काय किंमत ठेवली?
मागा त्याचे 85.
बर, कासाला काय आहे वगार?
वगार मागा गं बदली तर.
बघून घ्या, यांच्या दावणीला एक पारडी देखील आहे मुरामध्ये आणि एक गिरजापूरमध्ये पारडी आहे मित्रांनो. बघून घ्या, ही म्हैस लागलेली आहे सोबतीच्या वगार.
ए, मोबाईल नंबर सांगा.
दूध आहे.
9623.
9623.
92.
92.
86 95.
86 चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की.
95.
हे या जाफरचे काय सांगितले गिरचे? 48,000 रुपये सांगायले. गिर जाफरमध्ये वगार आहे मित्रांनो, बघून घ्या.
मागायला.
बिलकुल प्युअर टोपलीमध्ये असलेली वगार आहे.
फटकन खरं कळते मला.
वा रे वा.
रोजचा सामान आहे म्हणून, रोजचा सामान आहे. वापस दिला तुमचा. आता काही बोल नका बा, तुमची खुशी आता.
बघून घ्या.
तुम्हाला असलं तर यस करा, नसलं तुम्ही तुमचं बघा.
अटीतटीचा
तुमची विनंती तुम्हाला.
अटी
ते वगारू 10,000चा आहे संगतीचा.
अटीतटीचा सौदा चालू आहे मित्रांनो ह्या म्हशीचा, बघून घ्या.
चालू आहे आता.
72.5 हजाराला मागून देईन आलेत, 5 महिन्याची गाभी.
ते जमतंय. आम्हाला नाही मग तसं नाही. 74. 74 आता तुला माहित नाही बाबा, ते बोलायचं मत नाही. हा, घरचं मग दलाली नाही म्हणून नाही. आम्ही बोलताना मग बसतरी करीत नाही म्हणून आम्ही हे करता. तुमचं काय करतात? हो म्हणतात तर मग धाडीत नाही. ही आमचा धंदा नाही. 74 म्हणलं. त्याला बोलव आधी पक्का. नाही नाही, परवडत नाही. सगळ्या केलं तेव्हा मागे गिरायक आहे उगा हसी मजाक नाही. त्याला बघा म्हणते हा. हा, त्याला बोलवा, नसला तर देऊन टाका. खोटा बोलवा त्याला. नको म्हणाले का बोला. हा, नको म्हणलं तर जाऊ द्या, नाश करू नका. हा.
जाफर वगार
शेलगावचं, शेलगाव.
शेलगावचे. किती आहे वयीच?
तालुका. वय 2 वर्षाचे.
2 वर्षाचे. टोपलीमध्ये प्युअर असलेली जाफर आहे, कपाळाला चंद्री आहे. काय किंमत ठेवली?
40,000 म्हणाले.
40,000 म्हणाल्या, द्यायची कशी?
द्यायची 35ला.
35ला द्यायची. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9529 90 58 95.
9529. 90. 58.
95.
95. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की. 35 हजाराला देऊत म्हणाले तर 40,000 रुपये किंमत सांगून प्युअर टोपलीमध्ये असलेली वगार आहे.